की टीवी न्यूज मराठी मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत पाहूया आजच्या ठळक घडामोडी लोकसभेच्या उमेदवारी मागाचं शेवटचा दिवस होता आणि त्यानंतर लगेच चिन्ह वाटप झालं मला उमेदवारी चिन्ह म्हणून लिफाफा मिळालेला आणि ह्यापूर्वी प्रत्येक गावगावी भेटी द्यायचा कार्यक्रम चालूच आहे आता उमेदवार म्हणून चिन्ह आमच्या समोर घेऊन दौरा सुरू करायचं ठरवलं आज सकाळी हनुमान जयंती असल्यामुळे जन्मकाळाच्या वेळेत बलूस तालुक्याच्या कुंदी ह्या जागरूक देवस्थानाला भेट देऊन आमच्या प्रचाराचा शुभारंभ अवधुंबर येथे दत्ताचे दर्शन घेऊन नारळ श्रीफळ वाढवून आम्ही केलेलं आहे आज जाणून बुजून आपल्या परिसरातील जत तालुक्या मतदारसंघातील जत तालुक्याचा दौरा जवळजवळ आज नऊ दहा ठिकाणी आम्ही चार पाच जिल्हा परिषद गलाच्या वेगवेगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर बैठका घेणार आहे आपला मुद्दा त्यांच्यापुढे मांडणार आहे आणि मला विश्वास वाटतो की ही जी माझी उमेदवारी आहे ही काँग्रेसच्या विचाराची उमेदवारी आहे मात्र सर्वात मोठी म्हणजे ही जनतेची उमेदवारी आहे आणि जनतेनं मला आग्रह झाला की तुम्ही उभारलं पाहिजे स्वतःचा स्वात बाजूला ठेवला पाहिजे ते मग कितीतरी आमिष आली तरी आम्ही थांबलो नाही आम्ही लढतोय आणि मला विश्वास वाटतोय की जनतेने ठरवले की जनतेच्या स्वाभिमान जपणारा सांगलीची अस्मिता राखणारा उमेदवार म्हणून मला डोकं भरघोस माझ्या लिफाफा ह्या चिन्हावर बटन दावून मतदान करतो जगतालुकाचे माझे आमदार विलासराव जगताप यांचा संपूर्ण गट तुमच्या पाठीशी आहे काय कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळेल जगताप साहेबांचं मी आभार मानतो ते त्या पक्षात राहून जाणवलं की जी धोरणं भाजपने सांगली जिल्ह्याची जी कोण भाजपची कार्यकर्ते काँग्रेस विचाराचेच आहे जगताप साहेब ही काँग्रेसचे विचाराचेच मूळ आहे मात्र या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अत्यंत वाईट वागणुकीचं धोरण हे या भाजप सरकारने आणलंय आणि त्यामुळे महागाई शेतकऱ्यांच्या मालाला भाव न मिळणं शेतकरी त्रस्त आहे भाजपवर नाराज आणि ह्या सगळ्या अडचणी जे खासदार आहेत आणि कुठल्याही प्रकारचं त्यांच्या दिल्लीच्या लोकसभेत मुद्दे मांडण्याचं काम त्यांना करता आलेलं नाही फक्त इथं दुसऱ्यांनी केलेल्या कामाशी नारळ फोडायला श्रेय घेताना आपल्या ह्या दुष्काळी तालुक्यात शेवटी लोकांना आम्ही कर्नाटकात जातो हे म्हणावं लागलं आणि सरकारला भाग पाडणं राज्य शासनाला किती निधी द्या तर ते राज्य शासनाच्या आलेल्या निधीचा सुद्धा मीच फडला मीच फडण म्हणून ते त्या ठिकाणी वातावरण करून स्वतः मत घ्यायचा प्रयत्न करतात तर मला चिन्ह पाकिट मिळाले पण पाकिट मिळायचा प्रयत्न हा सातत्याने खासदार करत असतात पण ह्या मतदारसंघात आणि लोकसभा असेल आणि खास करून जत मतदारसंघ असेल लोक ओळखून आहेत आणि चांगला विजय आम्हाला मिळाला जत तालुक्यामध्ये प्रचंड मोठा दुष्काळ पडलाय पंच्याऐंशी ट्रॅक्टरनं जत तालुक्यात सध्या पाणी सुरू आहे अनेक तलाव आहेत <laughs> जनावरांना चालण्याचा प्रश्न आहे याविषयी काय यश अयशस्वी ठरलेलं सरकार आहे अयशस्वी ठरलेलं नियोजन आहे आणि खासदारांचं नियोजन पण यशस्वी आहे वसंतदादांच्या काळापासून ह्या जत तालुक्याला पाणी द्यायचं धोरण आपण घेतलेलं वसंतदादाने पंच्याऐंशी शहाऐंशी साली ह्या योजनेला मंजुरी दिली दादांचं निधन झालं हा ही योजना रखडली पुन्हा नव्वदच्या दशकात ह्या योजनेला काम सुरुवात झालं प्रत्येक जणांनी केंद्रात मंत्री असताना ह्या योजनेचा केंद्रीय योजना म्हणून या बीबी समावेश केला मोठा निधी वर दिला दोन हजार तेरा चौदा सालीच जत तालुक्यात दिन्नाच्या तलावात भरून पाणी प्रत्येक जणांच्या काळात आलं होतं फक्त हे पाणी आता पुढे पोचवायचं होतं पाण्याचं नियोजन चांगलं करायचं होतं ह्याला ते नियोजन जमलं नाही कुठेतरी आर्थिक व्यवहारासाठी अंतरीसाठी हे त्या ठिकाणी पाणी वरणं कोरेंत खाली सोडत नाही यांचं वट चालत नाही खासदारांचा फक्त नाटकं करतात सोम करून भाषणे करतात करता आता पाण्याचं नियोजन त्यांना जमलेलं आहे आणि म्हणून आज दुष्काळाची ही परिस्थिती या तालुक्यावर आलेली आहे आणि तुम्ही सगळे पाहता की, की जाणून बुजून ते ज्या ज्या ठिकाणी सभेला जातात त्या त्या ठिकाणी पाणी एक दिवसापुरतं सोडायचं म्हणजे काहीतरी आपल्या लोकांपुढे शांतपणे बोलता येईल असा प्रयत्न हिने केलेला आहे जनता खुळी नाही आहे जनता ही सगळं ओळखू आहे तुम्हाला निकालात तर कळू येईल मी एका वेळी दोन पैलावांबरोबर कुस्ती करणार आहे असं ते सध्या सांगताय ते बघा ही जी लढत आहे ही दुरंगी आहे वीस उमेदवार रिंगणात आहेत अठरा उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होणार असं मला वाटतंय की थेट लढत काँग्रेसच्या विचाराच्या उमेदवार म्हणजे मी विरुद्ध भाजपच्या दंडुकशाहीचा उमेदवार म्हणजे संजय पाटील काका यांच्याविरुद्ध विचार आहे आणि मला तुम्हाला सांगायचा आहे एक धक्कादायक निकाल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल प्रचंड मताधिक्यानं मी अपक्ष उमेदवार जरी असलो तरी हा महाविकास आघाडीचा विचारचा उमेदवार असल्यामुळे प्रचंड मताधिकारी या ठिकाणी निवडून आलो पुढे बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका